नमस्कार, Jk kitchen recipes आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक छान weekend चा नाश्ता, batata chutney आणि डोस्याची रेसिपी आज आपण बनवणार आहे. तर व्ह्युअर जॉईन होईपर्यंत आपण थोडा वेट करणार आहे आणि नंतर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. नमस्कार, तर आजची रेसिपी डोसा आणि तुम्ही बघू शकता आपण हे बॅटर बनवलेले आहे. डोसा batata chutney बनवणार आहेत आणि मी असं डोशाचं बॅटर बनवलेलं आहे. तर आपण सुरुवातीला सुरुवातीला अगोदर आपण batata chutney बनवणार आहे. तर थोडीशी व्ह्युअर्स जॉईन होईपर्यंत थोडासा वेट करूया आणि मग बटाटा चटणीला सुरुवात करणार आहे. कारण व्हिडिओ होऊन गेल्यानंतर व्ह्युअर्स म्हणतात आमचा व्हिडिओ बघायचा राहिला, त्यासाठी थोडासा वेट करून आणि मगच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर मी बॅटर बनवलेलं आहे, तांदूळ आणि उडीद डाळ आणि थोडीशी हरभरा डाळ ही आपण रात्रभर भिजून ते दळून घेऊन त्याचं मी बॅटर बनवलेलं आहे. तर आपण आता डायरेक्ट सुरुवात करूया बटाट्याच्या चटणीला. तर बटाट्याच्या चटणीसाठी मी बटाटेसुद्धा उकडून ठेवलेले आहे. तर ही बटाटे आहेत, चार बटाटे आहेत, ती मी उकडून ठेवलेली आहे. त्यासाठी बारीकसुद्धा कांदा चिरलेला आहे. तर सुरुवातीला आपण बटाट्याची चटणी बनवून घेणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ जॉईन राहा आणि आपण डोसा कसा बनवतो हे सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर आपण बटाटा चटणी जी बनवणार आहे ती अशी छान अशी बटाटा चटणी बनवणार आहे. तर weekend साठी स्पेशल असा नाश्ता आपण आज बनवणार आहे. अनिता जैन हाय, व्हिडिओ जॉईन केला याबद्दल धन्यवाद. तर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल घालायचे. तर बटाटा चटणी त्यासोबत खाण्यासाठी कशी बनवायची याची आपण छान अशी रेसिपी बनवणार आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ जॉईन राहा. तर अजून तेल तापले नाही, थोडंसं तेल तापून देऊया आणि कडकडीत फोडणी आपण देणार आहेत. तर मोहरी अर्धा चमचा, छान अशी तडतडली पाहिजे मोहरी. तर त्यानंतर जिरे अर्धा चमचा आणि कढीपत्ता.
तर बारीक चिरलेला कांदा आहे, एकदम बारीक चिरलेला आहे. तर मी चॉपरने बारीक चिरून घेतलेला आहे. जास्त जाडसर कांदा खूप असा तोंडामध्ये येतो, त्यामुळे मी असा बारीकच चिरते आणि पटकन सुद्धा फ्राय होतो, त्यामुळं कांदा यामध्ये मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपण बटाटा चटणीसाठी जे वाटण बनवणार आहे, म्हणजे जे पेस्ट बनवणार आहे ती छान अशी झाली पाहिजे, तेव्हाच ती चटणी छान अशी लागते. तर त्यासाठी हिरवी मिरची घ्यायची आहे. तर हिरवी मिरच्या एवढ्या अशा मी घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक इंच असं आलं घातलेलं आहे, दळून घेणार आहेत. मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर कांदा आपण ब्राउनिश होईपर्यंत तळून घेणार आहेत. तर तुमच्याकडे पुदिना उपलब्ध असेल तर तुम्ही वाटणामध्ये पुदिना सुद्धा घालू शकता, पण आता पावसाळ्यामुळं पुदिना एवढा खास असा मिळत नाही, त्यामुळे मी पुदिन्याचा वापर केलेला नाही आहे. पण जरी आलं लसूण आणि नुसते हिरवी हिरवी मिरचीची पेस्ट जरी केली तरीसुद्धा ही भाजी छान होते. आणि कांदा बारीक चिरल्यामुळं कांदा परतण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे चटणी करून बघा आणि खूप छान सुद्धा तयार होईल आणि तुम्ही सुद्धा आवडीने खाल. तर डोसा सुद्धा मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ जॉईन राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करा आणि जॉईन जर झाला असाल तर नक्की कमेंट सुद्धा करा आणि काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला लाईव्ह त्याचं उत्तर देईल. तर कांदा आपण परतून देणार आहे.
तर मी नेहमीच अशी चटणी बनवते. चपातीसोबत सुद्धा जरी अशी आपण चटणी केली किंवा काही सण असला तरीसुद्धा अशा प्रकारे जरी चटणी केली तरी ती छान लागते आणि सर्वजण आमच्या घरी आवडीनेच खातात. सर्वांना अशी चटणी आवडते. आणि वडापावसाठी सुद्धा अशाच प्रकारे चटणी आपण बनवली तरीसुद्धा वडापाव छान होतात. तर कांदा आपण छान असा परतून घेतलेला आहे. तर थोडासा अजून आपण कांदा परतून देणार आहे. आणि आपल्या ज्या रेसिपी असतात त्या खूप सिंपल असतात आणि कुणालाही जमतील अशा मी रेसिपी बनवते. तर नक्की तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि स्क्रीनवर डबल टॅप करून नक्की लाईक करा. तर आपण डोसासुद्धा दाखवणार आहे. तर सुरुवातीला कसं आहे, चटणी आपल्याला डोशाबरोबर खाता येईल म्हणून आपण सुरुवातीला चटणी बनवलेली आहे. तर यामध्ये आपण चटणी टाकणार आहे. तर यामध्ये आपण ही पेस्ट जी केलेली आहे ती परतून घ्यायची आहे. तर वडापावची चटणी करताना सुद्धा अशीच चटणी करायची, फक्त चटणीला तेल थोडं कमी घालायचं आहे, तरच वडापाव हातावर थापतो आपण त्यावेळेस ते थापले जातात. आणि अशाच प्रकारे जर चटणी केली तर वडापाव सुद्धा छान होतात. आणि तुम्हाला जर वडापावची रेसिपी हवी असेल तर तुम्ही चॅनलवर माझ्या जाऊन बघू शकता. कटवडा सुद्धा मी केलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता हळद घालणार आहे, थोडासा हिंग सुद्धा घालणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सिंपल चटणी मी बनवलेली आहे. तर अशी तुम्ही बनवून बघा आणि मग मला सांगा की चटणी तुमची कशी झाली आहे. तर चटणीला आपल्या थोडंसं तेल कमी पडलं आहे, थोडंसं मी तेल टाकते. तर मी तेल टाकले थोडंसं.
शंभोजला हा मसाला डोसा, मस्त असा मसाला डोसा बनवतोय आपण. तर हा बटाटा आहे तो आपण आता यामध्ये हाताने स्मॅश स्मॅश करणार आहे. तर चटणीला सर्व असा छान असा मसाला लागतो, त्यासाठी मी असा हातानेच असा करून घेणार आहे. तर नक्की बनवून बघा, अशी छान लागते. असा मी स्मॅश केलेला आहे हाताने, सगळा असा स्मॅश केलेला आहे. तर आपण मीठसुद्धा लगेच टाकून घेणार आहेत चवीनुसार आणि मिक्स करून घेऊया. आणि आपल्या बटाट्याची चटणी सुद्धा झटपट तयार झाली आहे. तर बारीक चिरलेली कोथिंबीर, तर आपण हाताने छान अशी स्मॅश करून घेतल्यामुळं बटाटा छान सुद्धा चटणी झालेली आहे आणि छान सुद्धा दिसते, बघू शकता. तर छान अशी बटाटा चटणी तयार झाली आहे. तर आपण डोसा सुद्धा बनवणार आहे. तर चटणी थोडीशी गरम होऊन देऊया आणि मी तोपर्यंत तिकडं गॅसवर तवा ठेवते.
तर बटाटा चटणी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. तर मी डोशासाठी तवा ठेवलेला आहे एकीकडे. तर आपण डोसा बनवूया. तर छान अशी चटणी तयार झालेली आहे. तर चटणीचा आपण गॅस बंद करूया आणि चटणीसुद्धा साईडला ठेवणार आहे. तर हे बॅटर आहे, तर या बॅटरमध्ये आपण मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहे. तर मी अजून थोडं पाणी घालते.